संदर्भातीलच इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबईतील जे जे फ्लायओव्हर ते सीएसएमटी चौक या रस्त्यावर गेले तीन दिवस दुतर्फा वाहनं उभी केली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ही वाहनं आता काढण्यास सुरुवात झाली आहे. इथून प्रवास करणाऱ्यांशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले यांनी.
मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते जे जे ब्रिज दरम्यानची जी पार्किंगमध्ये असणारी गाड्या होत्या त्या गाड्या आता कमी करण्यात आल्याचं दिसत आहे. महानगरपालिकेच्या वतीनं आणि मुंबई पोलिसांच्या वतीनं रात्री उशिरा कोर्टाचे निर्देश आल्यानंतर त्या सर्व आंदोलकांना गाड्या कमी करण्यासंदर्भात सांगण्यात आलं. आपण समोर पाहतोय पोलिसांची एक टीम जी आहे ती अजूनही या ठिकाणाहून या गाडी चालकांना मुंबई बाहेर जाण्यासंदर्भामध्ये सांगत आहेत. मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नागपाड्याहून येणारा जो संपूर्ण रस्ता आहे तो पूर्णपणे आंदोलकांच्या गाड्यांना भरून गेला होता. आज मात्र हे चित्र नाहीये. समोर दक्षिण मुंबईतून कुलाब्याकडून जे जे ब्रिजच्या दिशेनं म्हणजेच दादरच्या दिशेनं जाणाऱ्या टॅक्सीज आपल्याला दिसत आहेत आणि वाहतूक जी आहे ही पुन्हा एकदा पूर्वपदावर येत आहे. काल कोर्टानं सांगितलं त्यानंतर आता वाहतूक देखील या ठिकाणी सुरळीत होते. तुम्हाला काही त्रास जाणवला?
नाही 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 नाही, ओके आहे सगळं.
कुठून आला तुम्ही?
आम्ही नवी मुंबई.
कुठे चाललाय?
आता बेंगलोर.
आपण पाहतोय नवी मुंबईतनं हे मंडळी आलेली आहेत आणि आता त्यांच्या पुढच्या प्रवासाला चाललेले आहेत. येताना कोणताही त्रास जाणवला नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. इतर देखील प्रवासी आहेत, त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. दादा, आता इकडची वाहतूक जी आहे ही सुरळीत होती आहे, तुम्ही कुठून आला आणि काय त्रास जाणवला का?
नाही नाही, आम्हाला काही त्रास नाही जाणवला.
कुठून आले?
मी डोंबिवलीवरून आलो होतो.
ट्रेननं.
हा, ट्रेन.
ट्रेनला काय कशी पद्धतीची परिस्थिती होती?
काय नाही, व्यवस्थित होतं सर्व.
त्याप्रमाणे डोंबिवलीहून आलेले प्रवासी, नवी मुंबईतून आलेले प्रवासी आपण पाहिले, त्या सर्वांचं म्हणणं आहे की त्रास जाणवला नाही, व्यवस्थित सध्या पुन्हा एकदा मुंबई जी आहे ही रुळावर येताना आपल्याला दिसते आहे.
हां हां.
कॅमेरामन मनोज जयस्वाल सह निलेश बुधावले, ABP Majha, मुंबई.
तर आझाद मैदानातील मराठा आंदोलनाच्या अनुषंगानं मुंबई उच्च न्यायालयानं काल नोंदवलेल्या आदेशाचे बॅनर्स मुंबईत अनेक ठिकाणी लागले आहेत. या बॅनरवर मुंबई हायकोर्टानं दिलेले आदेश नमूद करण्यात आले आहेत. कोर्टाच्या आदेशानंतर मराठा बांधवांकडून सहकार्य केलं जात आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वेदांत नेबी यांनी.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. हजारोच्या संख्येनं मराठा बांधव हा आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरात या आंदोलनात सहभागी झालेला आहे आणि काल मुंबई उच्च न्यायालयानं काही आदेश दिले, काही निरीक्षण नोंदवले. आंदोलकांना नेमून दिलेल्या आझाद मैदानाव्यतिरिक्त अन्य ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करून वाहतूक अडवणूक अडथळा निर्माण करू नये असा पहिला आदेश देण्यात आलेला आहे. त्यासोबतच आंदोलकांनी रस्त्यावर वाहने पार्क करू नयेत, आंदोलकांनी रस्त्यावर आंघोळ करू नये, रस्ते अस्वच्छ करू नयेत. आणि तिसरा महत्त्वाचा आदेश, राज्य सरकारने यापुढे सदर आंदोलकांकरिता येणाऱ्या सर्व आंदोलकांना मुंबई शहरात येण्यापासून रोखण्यासाठी योग्य ती उपाययोजना करावी. आणि आपल्यासोबत काही जण आहेत, ज्या प्रकारे काही निरीक्षण आणि आदेश नोंदवलेले आहेत, जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितले की या सगळ्या आदेशाचं पालन आपल्याला करायचं आहे. कशा प्रकारे आता सहकार्य केले जाते?
निश्चित आमचे सर्व मराठा बांधव हे सर्व नियम अटी घालून आम्ही वाहनं आमची पार्किंगला नेऊ. कुठलाही शासनाच्या विरोधात आम्ही पाऊल कुठलाही मराठा आंदोलक आमचा उचलणार नाही आणि जरांगे पाटील जे आदेश देतील ते आम्हाला सर्वांना मान्य आहे.
कॅमेरामॅन दीपेश महाजन समी वेदांत ने ABP Majha, मुंबई.
मराठा आंदोलक आणि बेस्ट बस प्रवाशांमध्ये झालेल्या मारहाणी प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुहू पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झालाय. रविवारी जुहू बस स्थानकात आंदोलक आणि प्रवाशांमध्ये तुफान हाणामारी झाली होती. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झाल्यापासून हा पहिला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून याची दखल घेत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मराठा आंदोलनाचा परिणाम हा आता मुंबईच्या भाजी मार्केटमध्ये सुद्धा बघायला मिळतोय. मराठा आंदोलनात मोठ्या संख्येनं राज्यभरातील शेतकरी सहभागी झाल्यानंतर शेतमाल हा शेतातच पडून असल्यानं आवकही कमी झाल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात भाज्यांचे दर सुद्धा वाढलेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वेदांत नेबी यांनी.
या मराठा आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळे शेतीतला माल हा शेतीत पडून आहे. शिवाय आपण बघतोय वाहतूक कोंडी अनेक ठिकाणी मागच्या दोन तीन दिवसांमध्ये झाल्यामुळे वाशी एपीएमसी मार्केटचा जो माल आहे तो मुंबईतील भाजी मार्केटमध्ये कमी प्रमाणात येतोय आणि त्यामुळेच आवक साधारणपणे तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी झालेली आहे.
आज आपल्याला मराठवाडा, विदर्भ, नाशिक, पुणा इकडून जो माल येतो तिथे आता कामगार आणि तिथलचे जे शेती मालक हे जवळजवळ सगळे मुंबईला आलेले आहेत. त्यामुळे मा-, शेतात माल तसंच पडू नये आणि गणपतीचे दिवस असल्यामुळे आज प्रत्येकाच्या घरात भाजी ही घेतली जाते व भाजी ही बनवली जाते. त्यामुळं भाजी अतिशय शॉर्ट प्रमाणात आणि चाळीस टक्क्यांनी भाव वाढलेले आहेत. जवळजवळ आवक जवळजवळ नाही का निम्म्याला निम्मी कमी झालेली आहे.
आवक किती कमी झाली आहे?
आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आज पालेभाजी असेल, आज कोथिंबीर असेल, तुमची शापू असेल, मेथी असेल, मेथी ही गणपतीला पहिली लागते, पण आज अवेलेबलच नाहीये मार्केटमध्ये.
आवक कमी आहे आणि भाज्याच्या भाज्याचे दर जे आहेत ते वाढलेले आहेत आणि जोपर्यंत मराठा आंदोलन सुरू राहील आणि मराठा आंदोलनात सहभागी झालेले शेतकरी जोपर्यंत आपल्या गावी शेतात जात नाही तोपर्यंत ही अशीच परिस्थिती राहील असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन दीपेश महाजन समी वेदांत ने ABP Majha, मुंबई.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला सुरू केलेल्या उपोषण आंदोलनासाठी राज्यभरातील मराठा बांधव हे मुंबईत थांबलेत. त्यांच्या जेवणाची गैरसोय होऊ नये यासाठी नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चानं केलेल्या आवाहनाला मराठा बांधवांसह सर्वधर्मीय बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणावर धान्य, डाळी, तेल, कांदे, पाणी बॉटल, बिस्किट पुडे यांसह किराणा माल जमा केला असून सुमारे एक ट्रक भर हा किराणा माल मुंबईच्या दिशेनं रवाना करण्यात आलाय. आंदोलक मराठा बांधवांना maharashtra उपाशी राहू देणार नाही अशी ग्वाही यावेळी देण्यात आली.
वेगवेगळ्या गावांतून गाव पातळीवर आणि वैयक्तिक पातळीवर हा शिधा जमा होतोय. आज रात्री मुंबईकडे हा शिधा जो जमा होतोय तो गाड्या रवाना होतील आणि हा शिधा गरजू सगळ्या आंदोलकांपर्यंत पोहोचवला जाईल. जरांगे पाटलांनी किती दिवस लढा चालवला तरी हा maharashtra एकाही आंदोलकाला उपाशी झोपू देणार नाही, हे आश्वासन मालेगाव तालुक्याच्या वतीने आम्ही या सगळ्या आंदोलकांना देतो.
आणि बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेतला. यासोबत bulletin मध्ये एक छोटासा break. बघत रहा.